हॅलो एव्हरीवन, कसे आहात तुम्ही सगळे? आपल्या डॉली व्लॉग्स या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर आज मी आहे घरात एकटी, कारण की निकलेश आणि niyansh गेले आहेत हेअर कटिंगला, कारण की आता नियांशचि school चालू होणार आहे. तर ऑलमोस्ट सगळ्यांच्या तर school चालू झाले आहेत, पण नियांशची अजून चालू झाली नाही आहे. तर नियांशचि school कधी चालू होणार आहे, बुक्स, बॅग, युनिफॉर्म वगैरे सगळी डिटेल देण्यासाठी अजून थोडासा वेळ आहे. जेव्हा स्कूलमधनं मेसेज किंवा कॉल येईल तेव्हा मग आपल्याला पुढची तयारी करावी लागेल. पण तोपर्यंत नियांशला आता तरी सुट्ट्याच आहे, म्हणून मग तो आता कटिंगला गेला आहे, हेअर कटिंगला. तर मग आज मी एकटीच. तर गाईज, आता निकलेश आणि niyansh आले आहे कटिंगवरून, पण ते अजून पण खालीच आहे, कारण की niyansh आता खाली सायकल खेळतोय आणि लुसीला पण खाली नेलंय. तर तोही जोपर्यंत खाली आहे तोपर्यंत मी स्वयंपाकाची तयारी करते. तर आता स्वयंपाक आज काय करायचा असा विचार चालू होता. तर मग निकलेश चिकन घेऊन आला आहे. तर मग आज मी चिकनचंच काहीतरी बनवणार आहे आणि त्याचं म्हणणं असं आहे की चिकन पुलावच बनव, कारण की परवाच मी चिकन कालवण केलं होतं काळा मसाल्याचं आणि मग आज असा विचार चालू आहे की चिकन पुलावच बनवावा. तर बनवणार आहे मग मी chicken pulao, पण त्याआधी मला अद्रक लसूण पेस्ट त्याचं पेस्ट करावून घ्यावं लागेल. आणि तशी पुलावची रेसिपी सोपीच आहे, झटपट होतो तो पुलाव. तर मी तुमच्यासोबत पण रेसिपी शेअर करणार आहे. तर मग बघूया तुम्ही कशी बनवते मी रेसिपी आणि नक्की ट्राय करून बघा. तर सर्वप्रथम आधी मला चिकन धुवून घ्यावं लागणार आहे आणि मग त्याच्यानंतर तुम्हाला पुढचं दाखवते. आता मी चिकन स्वच्छ धुवून घेतलं आहे, तुम्ही बघू शकता पाणी थोडं जास्तच ठेवलं आहे. आणि मी आता त्याच्यामध्ये मी टाकलं आहे कांदा आणि मीठ. आता मी असंच हे बॉईल करणार. तर आता मी चिकन शिजायला ठेवलं आहे आणि चिकन जोपर्यंत शिजते तोपर्यंत मी आता आलं लसूण पेस्ट बनवून घेते, लसूण निवडते आहे. आणि चिकन आपल्याला जास्त शिजवायचं नाही, आपण फक्त 2 शिट्ट्या घेणार आहोत, कारण की मग भातामध्ये पण ते शिजणार आहे, म्हणून मग फक्त 2 शिट्ट्या आपण काढून घेणार आहोत. तर जसं मी तुम्हाला सांगितलं की ऑलमोस्ट सगळ्या school चालू झाल्या, पण नियांशची school चालू झाली नाही आहे. तर जेव्हा niyansh मागच्या वर्षी स्कूलमध्ये जात होता, ती इथेच school होती, आमच्या घराजवळ school होती, पण ती प्री school होती आणि त्याचं टायमिंग कमी होतं, म्हणजे 3 ते 3.5 तासच त्याचं टायमिंग होतं. तर 3-3.5 तास म्हणजे काय नव्हते वाटत बसायला नियांशला पण. पण आता नियांशचा टायमिंग खूप वाढणार आहे, म्हणजे खूप जास्त आहे टायमिंग. तर मग आता niyansh बसतो की नाही शाळेमध्ये तो खूप विचार पडला आहे मला, कारण की त्याला सवय नाही आहे एवढी जास्त टायमिंगची. आणि लहान मुलं जे असतात ते बोर होतात, कंटाळा येतो त्यांना एवढा वेळ जास्त बसण्याचा. तर मग आता बघू आपण niyansh बसतो की नाही शाळेमध्ये एवढा वेळ, की रडतो, काय करतो. एकतर मी त्याला सांगितले की त्याला सर आहेत क्लास टीचर, तर त्यामुळे तो ऑलरेडी घाबरते. आणि मग आता बघू आता काय, अजून 2 ते 3 दिवस बाकी आहे. मग एकदा मेसेज आला की मग कन्फर्म होईल त्याची school कधीपासून आहे कधी नाही. तर मग बघू आता आपण. चला तर मग मी तोपर्यंत लसूण निवडून घेते, मग बोलते तुमच्यासोबत. niyansh आलाय. लुसी आल्याबरोबर पाणी प्यायला गेली आता.
आता आहे ना एक
हा का रे?
तू खाली आलोय ना, खाली 2 वर्ष आले आपण त्याला काय.
वैताग झाले आता. नियांशची सायकल खाली घेऊन जा, खेळली की वरती घेऊन या, कारण की खाली लावायला जागा नाही.
गाईस, आता मी कटिंग करून आलेलो आहे.
नियांशची कटिंग बघा. तर आता 2 शिट्ट्या झाल्या आहेत, लसूण पण निवडून झालंय आणि आपण आता अद्रक लसूणची पेस्ट करून घेणार आहोत. आणि तर आता मी ते सगळी तयारी करून ठेवली आहे पुलाव बनवण्याची. आता थोडा वेळ बसली आहे आणि नियांशी झाली आता आंघोळ वगैरे करून, आणि तो पण बसलाय. तो पूर्ण पावडरमध्ये, पूर्ण पावडर लावलाय त्याला अंगाला, कारण की तो खूप घामाघूम होऊन आला होता. आणि मग त्याने आंघोळ केली आणि मग आता बसलाय. तुम्हाला पण दाखवते, बघू शकता किती पावडर लावलाय त्याने. तर मग niyansh, आता तुझी school चालू होणार आहे, मग तुला कसं वाटतंय?
छान वाटतं आणि मी एक्साइट पण आहे, पण सरची भीती वाटतीये.
सर काय करणार आहे तुला?
चिडल ना.
कशाला चिडतील?
नाही चिडल नाही, याची भीती वाटते.
काय नाही करत सर, तू छान गुड बॉय सारखं वागला तर काय नाही करणार.
ठीक आहे.
सीत बघा तुम्ही, खूप खालून खेळून आली की खूप दमते. आज तिला पण आम्ही आंघोळ घातली आणि तिचे पण केस विंचरले, तर छान दिसतीये गोरी गोरी. खूप दमली ती खालून येऊन. आता आज मी तुम्हाला दाखवणार आहे पुलावची रेसिपी, पुलाव कसा बनवते. पण आता निकलेश थोडंसं काहीतरी आवरतोय त्याचं स्वतःचं, तर मग त्याचं झालं की मग आम्ही शूट करणार आहोत, कारण की मग एकटं फोन पकडून जमायला होत नाही, नीट व्यवस्थित काही दाखवता येत नाही, म्हणून मग निकलेशचं झाल्यावरतीच मग आम्ही शूट करणार आहे.
Mumma, गाईसनी आपल्या गाईसनी सायकलने बघितली असेल तर दाखवतो vlog.
नाही बघितली आहे.
ठीक.
आणि तर आता आपण रेसिपीला सुरुवात करतोय. तर मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप दाखवणार आहे, डिटेलमध्ये नाही सांगणार मी काही तुम्हाला, फक्त आपण काय काय साहित्य टाकणार आहे आणि कसं बनवणार ते फक्त मी तुम्हाला सांगणार आहे.
आणि हे मी सगळं अंदाजे टाकणार आहे. सर्वात आधी आपण हा जो खडा मसाला घेतला आहे, वेलची, मोठी वेलची, स्टारफूल, मिरे, दालचिनी आणि हे लवंग, तेजपान, ते आपण सर्वप्रथम फोडणीला टाकणार आहोत. कांदा टाकणार आहे. साधारण 4 ते 5 मीडियम आकाराचे कांदे होते. आज मी निकलेशलाच बोलत होते की आज तूच बनव पुलाव, मी सांगते तसं, पण काय आज त्याचा मूड नव्हता ना, दाखवते. तर आज त्याचा मूड नव्हता आणि आपल्याला काय मूड नसला तरी आपल्याला जेवण बनवावंच लागतं, म्हणून मग मीच करते. आता निकलेशने घेतलाय आता चमचा हातामध्ये. तर आता त्याच्यामध्ये आपण ॲड करणार अद्रक लसूण पेस्ट ॲड कर निकलेश ह्याच्यात त्याच्यामध्ये.
गडगडीत माझ्याकडून करून घेऊ नका मला
तर आता आपण अद्रक लसूण टाकल्यानंतर आपण त्याच्यामध्ये हिरव्या मिरच्या टाकल्या आहे. जास्त आपल्याला ते तिखट नाही बनवायचे आहे. हा पुलाव जो आहे तो जास्त तिखट पण नसतो, मीडियम असतो किंवा मग पूर्ण फिक्का असतो. हां, तर तो फिक्का असतो किंवा मीडियम असतो. मी फिक्काच बनवते, जास्त काही तिखट नाही बनवत, कारण की नियांशला पण खायचा असतो. तर मग ते आपण मिरच्या टाकल्यानंतर मग आपण थोडंसं अजून ते फ्राय करून घेऊ आणि मग त्याच्यामध्ये दही ॲड करू. तर आता आपण याच्यामध्ये ॲड करणार आहोत दही.
चाल ना Mumma.
हा, आपण त्याच्यामध्ये दही ॲड करू. दही पण मी अंदाजेच टाकणार आहे.
Mumma, प्लेटमध्ये दे ना वाटी.
त्याच्यामध्ये आपण टाकलं आहे आता दही, आणि दही पण मी अंदाजेच टाकलं आहे. गॅस कमी करते कारण की मग हां, आपली एक गोष्ट टाकायची राहिली होती, मी जिरे टाकायचे विसरले, तर मी आता ते ॲड करते.
तर गाईज आता याच्यामध्ये आपण पाणी ॲड करू.
तर पाण्याला छान उकळी आली होती, पाण्याला छान उकळी आली होती. त्याच्यानंतर मी त्याच्यामध्ये तांदूळ धुवून टाकले आणि तांदूळ मी 4 वाट्या घेतले होते आणि चिकन अर्धा किलो आहे, तर बरोबर होतं ते, म्हणजे चिकन पण आणि तांदूळ पण काही कमी जास्त होत नाही. तर मग आता त्याला छान उकळी येऊ देऊ, होऊ देऊ. आणि आता मला लुसीसाठी पण चिकन शिजवायचं आहे आणि तिच्यासाठी मला चपाती बनवायची आहे. तसं तिला मी दुपारीच दही भात दिला होता आणि आता आम्ही नॉनव्हेज खाणार आहे म्हटल्यावर मग ती ते खाणार नाही, म्हणून मग तिला पण आता मी सूप बनवते आणि चपाती बनवते तिच्यासाठी. कधीतरी देत असते मी तिला चपाती पण, कारण की मग एकच गोष्ट खाऊन खाऊन त्यांना पण कंटाळा येतो, म्हणून मग मी तिच्यासाठी आता चपाती बनवते आणि सूप बनवते. तोपर्यंत आपलं भाताला पण छान उकळी येईल आणि तो होत राहील, मग नंतर तुम्हाला दाखवते. आता आपलं झालंय, बघू शकता तुम्ही.
हा, 5-5 हजार रुपये सुरू केला होता.
आता आपण झाकून ठेवू आणि वाफेवर होऊ देऊ.
तरी तुम्ही एकदा चेक करून सांगा बरं मला.
बघू शकता गाईस तुम्ही, खूप छान आपला पुलाव रेडी आहे. तर तुम्ही बघितला आता आपला भात पूर्णपणे झाला आहे, पुलाव आपला रेडी आहे. आणि लुसीसाठी मी सूप आणि चपाती पण बनवली आहे. दुपारचं थोडंसं भात पण आहे. तर तिला मी सगळ्यात पहिले जेवण देणार आहे, त्याच्यानंतर मग आम्हाला जेवण वाढून घेणार आहे. ते लुसीचं सूप होतं आहे, मग तिला पहिले जेवण देते. आणि मी रोजच तिला पहिले जेवण देत असते. ॲटलिस्ट निकलेश आणि नियांशला दिल्यानंतर मी तिला देते, पण तिला दिल्यानंतरच मी जेवण घेत असते. पण कुठे बाहेर गेल्यावर मग तेव्हा ठीक असतं, पण घरात मी तिच्या आधी जेवण घेत नाही. ची Mumma, जेवायचं आहे तुला? लुसी, काय खायचं तुला? इकडे ये, इकडे ये, चल.
ती वरती आहे ना, जेवण आहे वाढलेले.
एलिशा. तर माझ्या नियांशला खूप भूक लागली आहे गाईस, भूक लागलेली आहे. तर पहिले मी आता लुसीला जेवण देते आणि मग आम्हाला वाढून घेणार आहे. आपलं शिजलाय, तुम्ही बघितलाच. तर आता मी लुसीला देते आणि मग आम्हाला जेवण वाढून घेते. तर जेवण झाल्यानंतर आम्ही खाली गेलो होतो आणि मग नियांशला आईस्क्रीम खायची होती म्हणून आईस्क्रीम घ्यायला गेलो आणि मग आईस्क्रीम घेऊन घरी आलो. नियांशने कँडी घेतली दोन, लुसीला पण मी कँडी घेतली. तर आमचं जेवण झालं, आम्ही खाली गेलो, थोडं लुसीला नियांशला खेळवलं. त्यानंतर आम्ही चक्कर मारायला गेलो होतो. तर तिकडनं जस्ट आलो आहे आणि आता झोपेची तयारी करतो आहे, कारण की उद्या सकाळी लवकर उठायचं आहे. तर व्हिडिओ कसा वाटला हे नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लाईक केलं असेल तर लाईक करा, शेअर करा आणि ज्यांनी केलं नसेल त्यांनी प्लीज सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण नेक्स्ट vlogमध्ये, तोपर्यंत बाय.